काँग्रेसचा काय हे होता. आज मी एक एक मोठा खुलासा करतोय. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस साली कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचा निर्माण झाला. बाबासाहेब आंबेडकर हे बेंगॉलमधून आले होते. रघुनाथ मंडल नावाच्या माणसाने राजीनामा दिल्यानंतर कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये ईस्ट पाकिस्तानमधनं कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये आले. स्वातंत्र्याच्या वेळेस पार्टिशन झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सरांची जी हे होती मतदारसंघ होता तो पाकिस्तानात गेला, त्यामुळे मतदारसंघच नव्हता बाबासाहेबांना. हा इतिहास लक्षात घ्या की मुंबईमध्ये एक जयकर नावाचे मोठे ॲडव्होकेट होते. काँग्रेसनी त्यांना राजीनामा द्यायला लावला, डॉक्टर बाबासाहेबांना तिथे उभं केलं आणि ह्या देशातल्या डाव्या पक्षांनी आणि काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये आणलं. त्यांचा पराभव नाही केला, संविधान समितीमध्ये त्यांना आणलं. त्या संविधान समितीमध्ये जर सदस्य बघितले तर नव्याण्णव टक्के सदस्य काँग्रेसचे होते, काँग्रेसचे. असं असताना जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधींमुळे संविधान समितीच्या मसुदा समितीचं, म्हणजे ज्यांनी ड्राफ्ट करायला पाहिजे कॉन्स्टिट्यूशन, त्याचा अध्यक्ष कोणाला करायचा याची चर्चा झाली. तेव्हा महात्मा गांधी आणि जवाहरलाल यांनी दोन नेहरू यांनी दोघांनी सांगितलं ते कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना द्या, कारण का शोषण आणि शोषित बघितलेला एकमेव माणूस भारतात आहे, त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. तुम्ही कसं म्हणताय काँग्रेसचा काहीच संबंध नाही? अहो झिरो पॉईंट वन पर्सेंट संबंध आहे ना.
नाही, मुळात जरी केलं जे काही असेल तरी आत्ता गृहमंत्र्यांनी त्यांचा अपमान करण्याची काय गरज होती? आपण वर्तमानात जगूया. बोला.